नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर ती तुम्हाला रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुवा देईल. चैनीच्या गोष्टी महाग आहेत हे वाक्य नकारार्थी करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, चैनीच्या गोष्टी स्वस्त नाहीत. पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गाय सुमनकडून बांधली जाते. खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सत्य कधी लपत नाही. श्री विठ्ठल एक महासमन्वय या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, रा ची ढेरे. काट्याचा नायटा करणे या म्हणीचा अर्थ सांगणारी दुसरी म्हण शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, राईचा पर्वत करणे. अचूक गुणकारी ठरणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रामबाण. नियमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनियमित. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अतिशयोक्ती. प्रासाद या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाल.
ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्याविशेषण असते व ज्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो तेव्हा त्यास कोणता समास म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी द्विगु. किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय या वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी उदाहरणार्थी. भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या ग्रंथास साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी टीका स्वयंवर. पुढीलपैकी पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी वल्ली आणि व व्यक्ती आणि वल्ली. उत्पात होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अनर्थ होणे. पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पालवी. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणीचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी शूद्र माणसांचे वाईट बोलणे थोरांच्या कार्यात बाधा आणू शकत नाही. मुळात नसलेले रूप धारण करणे वा या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगणारा वाक्यप्रचार कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मुखवटा चढवणे. घनदाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्स आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विरळ. त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी घाई.
क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सोपे. मुखचंद्र हा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मधारय. काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विधानार्थी. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तीन महिन्याने प्रसिद्ध होणारे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी त्रैमासिक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.